सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारं नाव म्हणजे संग्राम अडकूरकर. संग्राम अडकूरकर यांनी महाराष्ट्र माझाच्या प्रतिनिधीशी बातचीत करताना अनेक विषयावर पडदा टाकला. यावेळी काय म्हणाले ते पाहूयात.
आपण भाजपकडून पंचायत समितीला अर्ज भरला होता, माघार का घेतली?
आणि काय झालं 2000, त्याचं एक कारण असं आहे की 2017 नंतर ज्यावेळी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादी जेव्हा अन्याय झाला त्यावेळी मी 17पासून ते 24पर्यंत प्रामुख्यानं काँग्रेस पक्ष जॉईन केला, कारण त्याच विचारधारेचा पक्ष आणि आपल्याला अन्याय सारखं व्हायला लागला आहे राष्ट्रवादीमध्ये म्हटलं त्यांच्यावर न राहता सतेज पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब आपले, त्यांच्या सल्ल्यानुसार मी काँग्रेसचे प्रामाणिकपणे 8 वर्ष काम करत राहिलो. 2024च्या मात्र निवडणुकीच्या ज्या घडामोडी विधानसभेच्या झाल्या त्या काळामध्ये आम्हाला काही नेतृत्व म्हणजे जी आपल्यासाठी आम्ही उमेदवारी ज्या व्यक्तीची मागत होतो ती न मिळाल्यामुळे आम्हाला माहीत होतं की तिथं विजय मिळणं फार कठीण आहे. ते आम्ही नेतृत्वाला सांगायचा प्रयत्न केला, त्यांना काही त्या गोष्टी पटल्या नाही आणि त्या काळातच माझी खऱ्या अर्थाने आमदार, तालुक्याचे आता विद्यमान आमदार आदरणीय शिवाजीराव पाटील साहेब यांच्याशी पहिल्यांदा संपर्क झाला, कारण तेही अपक्षच उभारले होते, त्यामुळे पक्षाशी कुठल्या मी जाऊन पक्षाला मदत करतोय असा विषयच नव्हता. एक अपक्ष माणूस, सक्षमतेचा माणूस, कार्यक्षम माणूस जर तालुक्याला निवडून येतोय ही विचारधारा विचार करून मी त्यावेळी त्यांना समर्थन दिलं आणि त्यावेळी विजयही आम्ही खेचून आणला आणि विजयी झाले ते उच्चांकी मतानं. तर तिथे माझा भारतीय जनता पार्टीचा प्रवास खऱ्या अर्थाने सुरू झाला आणि नंतर ते भारतीय जनता पार्टीच्या सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्र्यांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर बाकीची कामंसुद्धा तालुक्याचे जे विकासाची कामं आहेत ती जडणघडण करत असताना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची धामधूम चालू झाली. आता इच्छुक असतात, कार्यकर्त्यांचा आग्रह असतो. ॲक्च्युली मी हा फॉर्म भरला होता कारण मी पंचायत समितीमध्ये फारसं इंटरेस्टेड नव्हतो, तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर. पण अडकूर विभागाला एक ओपन शीट आली होती आणि जिल्हा परिषद नेमकं महिला राखीव पडल्यामुळे तिथून तो अटेम्प्टच आमचा थांबवायचा मी निर्णय घेतला आणि पंचायत समितीला मी अर्ज भरला. त्यामुळे तो काय असा फारसा माझा विषय, मी पंचायत समिती लढायचंच, मला तिकीटच पाहिजे अशा उद्देशाने काय मी भरलेला नव्हता. आणि खरोखरच ज्यावेळी म्हणजे अंतिम टप्प्यात आलं त्यावेळी नावही होतं माझं फायनल लेवलला, पण त्यावेळी आमदार साहेबांशी, सन्माननीय शिवाजीराव पाटील साहेबांशी ज्यावेळी चर्चा केली त्यावेळी त्यांनी सांगितले की सर्वच गोष्टी एकाच उमेदवाराला म्हणजे एकाच विभागात देण्यापेक्षा थोडंसं आपण थांबा सरकार, असं मला त्यांनी स्वतः सांगितल्यामुळे मी तो निर्णय घेतला आणि प्रामाणिकपणे मग आज जिल्हा परिषदला सौ राजश्री लक्ष्मण गावडे यांचं तिकीट या ठिकाणी फायनल झालं आणि पंचायत समिती अडकूर गणामधून श्री रवींद्र बांदवडेकर यांना उमेदवारी मिळाली. असा तो म्हणजे त्यात काय फार मोठा विषय नाही आहे की फॉर्म भरला आणि माघारी घेतली. साहेबांचा आदेश आला आणि आपण माघार घेतली, काय अडचण नाही त्यामध्ये.
आपण काँग्रेस राष्ट्रवादी विचारधारेची माणसं, आपल्याला भारतीय जनता पार्टीची विचारसरणी कशी काय जुळते?
नाही, कसं होतंय, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 2024ला तो एक योगायोग जरी झाला असला की आम्ही अपक्ष उमेदवारांना मदत केली आणि ते निवडून आले. आणि ज्यावेळी खरोखर तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर जी ध्येयधोरणं भारतीय जनता पार्टीची आपल्या राज्याप्रती, आपल्या देशामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, आम्ही खूप निगेटिव्ह त्या म्हणजे विरोध पक्षामध्ये असताना आम्हाला त्यांची पूर्ण विचारधारा समजूनच आम्ही कधी घेतली नाही किंवा त्यांची म्हणजे पुढची ध्येयधोरणं काय आहे समाजाप्रती किंवा विकासाचा जो रथ ओढण्याचं जे त्यांचं नियोजन आहे ते कुठल्या पद्धतीने आहे, काय करतायत, समाजापर्यंत लोकांच्यापर्यंत त्यांचा काय म्हणजे त्या गोष्टीचा उपयोग होणार आहे की नाही. मी ज्यावेळी अगदी बारकाईने ते सगळं बघितलं तर खऱ्या अर्थानं अगदी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो की ज्या तळमळीनं म्हणजे आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब किती आरोप प्रत्यारोप करतात, तुम्ही बघता, आता काय मी वेगळ्या पद्धतीने बोलणार नाही, पण अतिशय आता एक छोटासा विषय सांगायचा म्हटला त्यामध्ये तर आमच्या शक्तिपीठ महामार्गाचा विषय, तर त्याचं किती मोठं राजकारण झालं बघा. राजकारण म्हणजे इतक्या पद्धतीचं राजकारण झालं की जेव्हा आम्हीही आता सोशल तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना मुभा आहे, कुणाला कुणाची लगाम नाही आणि ठीक आहे बाबा आपण एक जो दृष्टिकोन ठेवला त्याला आता लगेच चांगल्या दृष्टिकोनाला वाईट करून विचारधारा मोडून काढणे, तोडून काढणे हे विरोधकाचं पहिलं कामच असते. एक तर स्वतःला काय आणायला जमलेलं नाही, करायला जमलं नाही. आता रस्त्यांची कामं जर तुम्ही बघितली तर भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या दरम्यान आपण बघतो की आज आजच्या घडीला जरी पाहिलं तर सगळीकडे एकदम रस्त्याची कामं चांगल्या पद्धतीची चालू आहेत. शक्तिपीठा महामार्गाचं मी एवढ्यासाठी उदाहरण देईन की तो मी एक तालुक्याचा नागरिक म्हणून, चंदगड तालुक्याचा, मला एक अभिमान वाटणारच नाव की उद्योगधंद्यासाठी चालना मिळण्यासाठी आमच्यातला युवक वर्ग आज रोजगारासाठी म्हणा, आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी जाऊन शहरात हे करतो, आपलं उदरनिर्वाह चालवण्याचा प्रयत्न करतो, आपलं कुटुंब सांभाळण्याचा प्रयत्न करतो. आणि तुम्ही म्हणाल की ह्या रस्त्यानं काय होणार आहे? अहो, रस्ता चांगलं कम्युनिकेशन झाल्यानंतर, दळणवळण चांगलं झाल्यानंतरच तिथं उद्योग रोजगार चांगली निर्मिती होणार. राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे जे भाषण नगर पंचायतच्या निवडणुकीदरम्यान झाले, हाच विषय त्यांनी त्यावेळी मांडला आणि ते होऊच द्यायचं नाही, त्याला विरोधच करायचा. मग मला सांगा की ह्या चांगल्या विचारधारेबरोबर राहायचं की उगाचच राजकारण करणाऱ्या लोकांच्यावर राहायचं? त्यामुळे मी अजून त्या ठिकाणी दृढ माझा निश्चय बीजेपीच्या बाबतीत होत गेला.
मतदारसंघात कोणत्या विषयांना प्राधान्य देणार आहात?
आता आमच्या मतदारसंघामध्ये जर पाहायला गेलं तर मूलभूत असं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की उद्योग. उद्योगाच्या दृष्टिकोनातून जो अजेंडा आमच्या सन्माननीय आमदार शिवाजीराव पाटील साहेबांनी राबवलेला आहे आणि खरोखर तुम्हाला सांगतो, ज्या पद्धतीने त्या सन्माननीय आमदार साहेबांचा वेग आहे कार्याचा, कामाचा, तो म्हणजे खरोखर अत्यंत एक नवखे आहेत ते राजकारणामध्ये, इतके नवखे आहेत आणि इतक्या वेगानं अगदी झपाट्यानं जसं जिल्ह्याचं नेतृत्व करू शकतील अशी क्षमता असणारं नेतृत्व मी जे पाहतोय त्यांना, तर खरोखर एक चांगल्या पद्धतीचा एक व्यवसाय म्हणा, पर्यटन म्हणा, पर्यटनावरही त्यांनी जोर दिलेला आहे आणि आरोग्य सुविधा, ह्या मूलभूत ज्या गरजा आहेत जेणेकरून हा इथं रोजगार वाढेल, पर्यटनामुळे इथं डेव्हलपमेंटमध्ये बरेचसे पर्यटन येण्याने तालुक्याचं एक नाव मोठं होईल, तालुक्याचा एक विकास वेगळ्या पद्धतीने होईल, ह्या अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, तर ह्या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आणि आम्हाला 100% खात्री आहे, कारण आमचे आमदार शिवाजीराव पाटील साहेब ह्या गोष्टी का करू शकतात, एकतर चांगले त्यांचे सलोख्याचे संबंध सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत आहेत आणि मुळात आमचे आमदार कर्तव्यदक्ष आहेत. म्हणजे असं नाही आपले संबंध चांगले आहेत आपल्यापुरतं बघायचं असं नाही आहे. तो माणूस झपाट्याने, ती व्यक्ती झपाट्याने ध्येय असं ध्येयवान हरपून काम करणारी व्यक्ती मी अगदी जवळून पाहतोय. आणि आत्तासुद्धा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला त्याच्यामध्ये एक ट्रायल चांगली झाली नगरपंचायतच्या वेळी, ज्यावेळी सगळे विरोधक अगदी ठाण मांडून त्यांच्या विरोधात, म्हणजे का ही प्रवृत्तीच वाईट आहे ॲक्च्युली खरं म्हटलं तर, आणि विरोधाला विरोध करत बसून एकटा शिवाजी पाटलांना हरवण्यासाठी हे सगळे विरोधक एकत्र आले होते आणि त्यातही त्यांना काहीही यश आलं नाही, कारण लोकांनी आता विकास ओळखलाय, विकासाचा म्हणजे करणारी व्यक्ती कोण आहे हे त्यांना चांगलं कळलंय. त्यामुळे मला निश्चित खात्री आहे जिल्हा परिषद पंचायत समितीसुद्धा निकाल अत्यंत चांगले आपल्या बाजूने, भारतीय जनता पार्टीच्या बाजूने खूप चांगल्या बाजूने कौल लागेल असा मला आत्मविश्वास आहे.
अडकूर जिल्हा परिषद उमेदवार राजश्री गावडे यांना पाठबळ मिळतंय, भागातून काय सांगाल?
नक्कीच, कारण त्यांचे म्हणजे पती आपले हे लक्ष्मण गावडे साहेब पहिल्यापासून एक त्यांचा एक स्वभाव मी पाहतोय. माझी गेले 2-3 वर्ष त्यांच्याशी चांगली मैत्री आहे आणि मी त्यांना एक व्यक्ती म्हणून ओळखतो. संजय गांधी निराधारवरती नुकतंच त्यांनी 3-4 महिन्यापूर्वी कार्यभार सांभाळला. तर लोकांना म्हणजे आता माझ्यासमोर एकदा एक गोष्ट त्यांच्या ऑफिसमध्येच मी पाहायला बघितली होती, 127 फॉर्म्स आले होते, बऱ्याच लोकांच्या तिथं अडीअडचणी होत्या. त्यामुळे त्रुटी काढत बसण्यापेक्षा गरजाऊ खरोखर आहेत तेवढं परीक्षण करून त्यांनी सगळ्यांचे फॉर्म पास केले. ह्या गोष्टी आत्तापर्यंत होत नव्हत्या. आणि दुसरं कोविडच्या काळामध्ये, खास करून कोविडच्या काळामध्ये त्यावेळी काय ते कुठल्या पदाचा विषय असा नव्हताच. स्वतः मास्क वाटणे, स्वतः गावामध्ये त्यांच्या झांबरेगाव हे जिल्ह्यामध्ये नामांकित असं नॉमिनेशनला चांगल्या राज्यस्तरीय त्याला पुरस्कार मिळाले. त्यांचे बंधुराजच विष्णू गावडे तिथे सरपंच आहेत. तर खऱ्या अर्थाने लोकांच्या प्रती काही पद न देता, मोठं पद न देता एक तळमळीनं काम करणाऱ्या नेतृत्वाला का संधी मिळू नये, हा एक चांगला दृष्टिकोन ठेवून आम्ही अग्रेसर राहिलो. आमदार साहेबांना विनंती केली की हीच शीट आमच्यासाठी जिल्हा परिषदच्या अडकूर जिल्हा परिषद मतदारसंघासाठी गरजेची आहे. राजश्री लक्ष्मण गावडे जे स्वतःची एक दानत ठेवून काम करणारे लोक आहेत आणि त्याचा पूर्णतः पूर्ण फायदा हा निश्चित जनतेला होईल, हा मला एक विश्वास आहे.
आमच्या माध्यमातून जनतेला काय आवाहन करणार आहात?
मी आपल्या माध्यमातून जनतेला इतकंच आवाहन करेन की खरोखर तुम्ही आतापर्यंत जी चांगली साथ आम्हाला देताय नगरपंचायतपासून, पहिल्यांदाच मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरती चंदगड तालुक्यामध्ये निवडणुका होत आहेत. म्हणजे आपण इथे पहिल्यांदा कमळ चिन्हच किंवा पक्षच एवढा दिसलेला नव्हता. आमदार सन्माननीय शिवाजीराव पाटील साहेबांच्या मुळे आणि त्यांच्या म्हणजे अथक प्रयत्नातून आणि कष्टातून आज भारतीय जनता पार्टीची नगरपंचायत चंदगडची आपण ताब्यात घेण्यात यशस्वी झालो आणि जिल्हा परिषदमध्ये सुद्धा आता आपण आपले उमेदवार कमळ चिन्हावरतीच उभा केलेले आहेत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. तर मला नक्की असा एक विश्वास आहे की आतापर्यंत लोकांनी खूप चांगला विश्वास आमदार साहेबांच्यावर ठेवलेला आहे. आणि कसं आहे, कुठेतरी अपप्रचार कोणीतरी काहीतरी सांगते, विरोधक म्हटलं की त्याला काही ना काहीतरी त्यांचा एक ते कामच आहे की काही ना काहीतरी त्रुटी काढायच्या, मुद्दाम काहीतरी बोलायचं, एखाद्याला काम करण्यापासून डिस्ट्रॅक्ट करायचं. तर लोकांनी अजिबात डिस्ट्रॅक्ट होऊ नये, आपल्या विश्वासाला कुठेही तडा जायला देऊ नये आणि काम करणाऱ्या प्रामाणिकपणे जो निष्ठेनं तळमळीनं आपल्या समाजाचं जो काम करते, जे आमदार शिवाजीराव पाटील साहेब करतायत आणि आमच्यासारखे सहकारी त्यांच्यासोबत धडाडीनं राबतायत, रात्रंदिवस राबतोय, तर कुठेही त्या ह्याला दगाफटका होऊ नये. आणि मला निश्चित खात्री आहे, निश्चित म्हणजे निश्चित मी तुम्हाला या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या जिल्हा परिषदमधली अडकूर जिल्हा परिषद आणि अडकूर पंचायत समितीमधल्या दोन्ही ज्या सीटा आहेत, भोसे मतदारसंघातली पंचायत समिती आणि अडकूर पंचायत समिती, ह्या दोन्ही सीटा अधिक जिल्हा परिषद सीट आमची निवडून आल्याच जमा आहे. असा जनलोट, असा आम्हाला प्रतिसाद जो बघतोय मी तो खूप चांगला आहे, लोकांचा प्रचंड. कारण त्याचवेळी पूर्वीच्या विधानसभेला पाहिलं तर 9च्या 9 जिल्हा परिषद ज्या विधानसभा मतदारसंघातल्या आहेत त्यात उच्चांकी लीड देणारं मतदारसंघ म्हणून अडकूरची त्या ठिकाणी ख्याती आहे. 7,500 मताचं मताधिक्य त्यावेळी दिलेलं होतं. त्यामुळे तो इतिहासही आहे, साहेबांच्यावरती प्रचंड प्रेमही आहे आणि आमच्यासारखे धडाडीनं कार्यकर्ते त्यांच्या खांद्याला खांदा लावून ह्या ठिकाणी ह्या निवडणुकीत आम्ही अग्रेसरपणाने काम करतोय. तर माझी जनतेला इतकीच विनंती आहे की अजून भरघोस मताने आपल्या कमळ चिन्हाचं जे आमचं कमळ चिन्ह जिल्हा परिषदसाठी पंचायत समितीसाठी चिन्ह हे आम्हाला जे मिळालेलं आहे ते आपण दाबून प्रचंड मताने आमचे राजश्री लक्ष्मण गावडे जिल्हा परिषदच्या, त्यानंतर रवींद्र बांदवडेकर पंचायत समिती अडकूरगण आणि कांबळेताई आपल्या गवशे मतदारसंघातून कमल चिन्हावर ज्या उभारलेत त्यांना आपण भरघोस आणि प्रचंड मनीषा कांबळे त्यांना सर्वांना भरघोस मताने आपण निवडून द्यावं आणि हाताला धरून, आमच्या हाताला धरून साहेबांच्याकडे आपण येऊन आपण विकासधारा, विकासाची गंगा आपल्या भागामध्ये करून घेऊन सुजलाम सुफलाम करून घेऊया, एवढंच माझं या ठिकाणी आपल्या माध्यमातून जनतेला माझ्या आव्हान राहील.